राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राज्य निवडणूक आयोगाने एक महत्त्वाचा निर्णय घेत उमेदवारांच्या निवडणूक खर्च मर्यादित मोठी वाढ केली आहे. या नव्या निर्णयानुसार नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार किती खर्च करू शकतील याची मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने उमेदवाराच्या निवडणूक खर्च मर्यादित मोठी वाढ केली आहे. आधीच्या तुलनेत सुमारे दीडपट वाढ केल्याने उमेदवारांना मोठा दिलासा मिळणार आहे. बदलत्या काळानुसार आणि वाढत्या खर्चाच्या पार्श्वभूमीवर ही मर्यादा वाढवण्यात आली आहे. यापूर्वी जिल्हा परिषद निवडणुकांसाठी उमेदवारांसाठी आणि 6 लाख रुपयांची आणि महापालिका निवडणुकांसाठी 10 लाख रुपयांची खर्च मर्यादा होती. आयोगाच्या या निर्णयामुळे निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना प्रत्यक्ष निवडणूक प्रचारासाठी अधिक आर्थिक मोकळीक मिळणार आहे. महापालिका निवडणुकांमध्ये पूर्वी सदस्य संख्येच्या आधारे खर्च मर्यादा ठरवली जात होती. आता मात्र आयोगाने ती महापालिकेच्या वर्गवारीनुसार निश्चित केली आहे.
दीपा बाणाईत यांचा रिपोर्ट, news marathi, जळगाव.